सध्या राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यातच आरोप प्रत्यारोपांची मालिका देखील सुरू झाली आहे. रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी पत्रपरिषद घेत राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यावर उमेदवारांना धमकावणे आणि प्रलोभन देण्याचे आरोप केले आहेत. कन्हान काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश घेतल्यानंतर काँग्रेसनं पलटवार केला. राजेश यादव यांचे पुतणे माजी नगरसेवक विनय यादव यांची कन्हान काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करून तसंच प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांना अधिकृत समर्थन जाहीर केलं. या हालचालीमुळे कन्हान नगर परिषद निवडणुकीत राजकीय तणाव वाढू लागलाय. पत्रकार परिषदेत खासदार बर्वे यांच्यासह माजी अर्थमंत्री राजेंद्र मोळक, माजी मंत्री सुनील केदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अश्विनी बैस आणि उपाध्यक्ष नरेश बर्वे उपस्थित होते.
पुऱ्या पडोलीला आणला आणि उमेदवारी दिली आणि 35 वर्षापासून जो कार्यकर्ता त्याला उमेदवारी नाकारली. मंत्री महोदयाला सांगू इच्छितो मी की आपण लोकसभेची निवडणूक विसरलात की एक विद्यमान आमदार घेऊन आपण लढलेला आहे आमच्या माझ्या विरोधात, तेही विसर पडलं तर आपण स्वतःच्या पार्श्वभूमीमध्ये बघा की ज्या पार्श्वभूमीच्या नगराध्यक्ष तुम्ही उमेदवार केलेला आहे तो काँग्रेसचा आहे. आता आणखी किती उदाहरण देऊ की आपण एकेका नगरसेवकाला फोन करून धमकावलेला आहे, त्यांना विड्रॉल करण्याकरिता प्रलोभन दिलेले आहे. त्यानंतरही आम्ही गप्प आहोत. आम्ही फक्त आमच्या इलेक्शनवर लक्ष घालत आहोत. आपल्याला जेवढं जमेल, आज सत्ता आपल्याकडे आहे, त्याचा दुरुपयोग जेवढं करता येईल तेवढं आपण करावं निश्चितच, पण आम्ही पण कुठे चूप बसणार नाही आहोत.